शिक्षण पद्धती म्हणजे मी विद्यालयीन शिक्षण मी स्वतः तसंच घेतलं आणि तेच शिकवते. आणि मला एक जो मधल्या काळात गैरसमज आपल्यात पसरायला लागला होता की परीक्षा देऊन गाता येत नाही किंवा ते गायक होत नाहीत वगैरे, आणि एवढाले परीक्षा पास होतात मग पुढे काय त्यांचं वगैरे वगैरे. तर हा खरं तर अगदी निराधार अशी शंका आहे, कारण आपल्याला पोटार्थी विद्या शिकायला सुद्धा कमीत कमी 22-25 वर्ष घ्यावी लागतात. मग संगीतासारख्या अमूर्त कलेत आपल्याला काहीतरी करायचं आहे तर कमीत कमी 2 तपाशिवाय इथे काही होत नाही. पण विद्यालय का आवश्यक आहे हे सांगते. कलाकाराकडचं शिक्षण हे खूप वेगळं आहे आणि ते अत्यावश्यक पण आहे. त्यातही जेव्हा कलाकार समोर बसलाय त्याच्यामागे तानपुऱ्याला बसून आपण साथ करतो तेव्हा जे शिकायला मिळतं ना ते आणखीन वेगळं आहे. पण त्या सगळ्यासाठी पहिला तुमचा पाया तयार होणं हे अत्यंत आवश्यक आहे. जसं एखादा पुढे खूप हस्ततज्ञ होईल, समजा आपण म्हणू हस्तरेखातज्ञ काय म्हणतात तो, पण त्याचा पहिला कित्ता आई गिरवून घेते ना, ते काम आम्ही करतो. तो जर कित्ता गिरवलेला नसेल ना तर पुढे तुम्हाला वळणदार अक्षर लांब राहू दे आणि ते अक्षरं तरी माहिती पाहिजे ना. तर ते महत्त्वाचं काम विद्यालयात होतं की मी गोंदवलेकर महाराजांची अनुग्रहित आहे, त्यामुळे रोज त्यांचं एक प्रवचन आपण वाचतो तसं. तर मला असं वाटतं की त्यांच्या वचनांचा म्हणजे जो मला जाणवायचा मी वाचताना त्याचा आणि अध्यात्मातल्या एखादी मुख्य संकल्पना हे दोन्ही जोडून असं काही विद्यार्थ्यांना द्यावं की ज्यामुळे गाणाऱ्यांना पण अध्यात्माची गोडी लागेल आणि अध्यात्मात जे आहे त्यांना संगीताबद्दलची पण आमची उत्सुकता वाढेल. आपण फक्त शरणागत भावाने नाददेवतेची उपासना करत राहायचं, नक्की ती प्रसन्न होणार आहे हा विश्वास, दृढ विश्वास मनात ठेवायचा आणि आपण सेवा करत राहायचं आहे. त्यात भाव कुठेही आपला हरवून देता कामा नये. ह्या जन्मी नाही पुढच्या जन्मी आपल्याकडे संगीत आणि अध्यात्म हे पिढ्यानपिढ्या, पिढ्या काय म्हणते, जन्माच्या बरोबर आपल्याकडे येणार आहे. त्यामुळे ह्या जन्मीची माझी थोडा भाव कमी झाला असेल, कमी पडला असेल, पण पुढच्या जन्मी मला नाददेवता प्रसन्न होईल, पुढच्या जन्मी मी गाईन, पुढच्या जन्मी मी आणि काही करीन, हा भाव ठेवायचा. आणि संगीत करत असताना माझा उद्देश नक्की पाहिजे. सुरुवात करतानाच मला काय मिळवायचं आहे, केवळ मला प्रसिद्धी, पैसा, एखाद्या पारितोषिक, एखाद्या परीक्षेतलं मोठं यश हा माझा उद्देश असून उपयोग नाही. कारण आपला मुख्य उद्देश संगीताचा जो आहे, गायनाचा, सर्व संगीत म्हणजे गायनवादन होते, की मला मोक्षप्राप्ती हे माझ्या जीवनाचं ध्येय असलं पाहिजे. त्यासाठी मला मिळालेली वाट ही संगीत हे सूर हे आहे, हे लक्षात ठेवायचं. मग बाकीचे आहे ना प्रसिद्धी, पैसा, काय ते बाय प्रॉडक्ट्स आहेत, ते आपोआप मिळतात. मुख्य ध्येयापासून विचलित होता कामा नये. तर आपला मार्ग आणि गुरु आपल्याकडनं करून घेतो ना, आपण काहीच करायचं नसतं खरं. गुरुला सांगायचं की माझा हा हे आहे, सांगावं पण लागत नाही, गुरुंना कळतं आणि मग ते नेतात, आपली नैया पार करतात.